प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे. या पुस्तक अभिवाचनाचा भाग 38वा आणि पसायदानाचं देणं या प्रकरणाचा भाग तिसरा आज आपण ऐकणार आहोत.
कीर्तनानंतर बुवांना हाताला धरून मी त्यांच्या अंथरुणावर बसवलं. खोलीत जाईपर्यंत श्रोते बुवांना नमस्कार करीत होते. बुवांना नमस्कार केलेला आवडत नसे. बुवा देवाला नमस्कार करायला सांगायचे. एखाद्या शास्त्री पंडितानं नमस्कार केला तर बुवांना भरून येई. बुवा थरथरत्या हातानं त्यांना प्रतिनमस्कार करीत. समर्थांच्या टाकळीस जाऊन बुवांनी मारुतीरायाचं दर्शन घेतलं. काळाराम मंदिरात रामनवमीची बुवांची कीर्तनं सुखरूप पार पडली. या वयात बुवांनी रोज 2 तास कीर्तन केलं, ही त्यांची कमालच झाली. बुवांना बस स्टँडवर निरोप देताना मलाही कुठेतरी हल्ल्यागत वाटलं. बुवा खिडकीजवळ बसले. मी बुवांना नमस्कार केला. बुवा तोंडातल्या तोंडात पुटपुटले, पण बुवांचे खोल गेलेले डोळे बरंच काही बोलले. एका व्रतस्थ जीवनाची ही शोकांतिका, नैष्ठिक जीवनाची ही छळणारी कुटील अमावास्या. डोळ्यांचा डोह काळाशार आणि आत खोल खोल नेत चालला. आयुष्यभर जपलेल्या जीवनमूल्यांची परिणिती अखेर इतक्या भयंकर शिक्षेत नियतीच देते काय? राम मारुतीच्या जीवनाचा आदर्श जपणाऱ्या या कीर्तन महर्षीला जे हाल सोसावे लागले. पटवर्धन बुवांच्या चारित्र्यसंपन्न व्रती जीवनाबद्दल आदर होता आणि हे भोगावं लागलं. याचा अर्थ इतकाच की बुवा आग्रही माणूस होते आणि माणूस या शब्दातच सारं काही आलं. किंवा ब्रह्मर्षी पदापर्यंत कुणीही ऋषी पोहोचला तरी त्याच्याजवळ शांती नसेल, तो तिथं स्थिरावतो, त्याच्याजवळ ती नसेल, तो माणूसच राहतो. कंडक्टरनं घंटी वाजवली, गाडी सुरू झाली. मी पुन्हा व्रतस्थ हातांना स्पर्श केला. बुवांनी माझे हात त्यांच्या कपाळापर्यंत नेले. समर्थांच्या गावाचा निरोप घेताना बुवा म्हणाले, घरच्यांना आशीर्वाद सांग, नीट अभ्यास कर, सूर्यनमस्कार घालीत जा. हरिदासाच्या मुलांना अभ्यासाविना पर्याय आज नाही. मी म्हणालो, बुवा पोचल्यावर पत्र पाठवा. बुवा म्हणाले, आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. हेच पत्र, सर्वांचं कल्याण. मी गाडीबरोबर थोडासा पळालो. बुवांच्या डोळ्याकडे पाहिलं तेव्हा गाडीनं जोरात वळण घेतलं आणि भरधाव गेली.
काही दिवसांनी बाळशास्त्र्यांचं बुवांसह सर्व सुखरूप पोहोचल्याचं पत्र आलं. कालांतरानं भाऊंना बाळशास्त्र्यांच्या पत्रात बुवा आता घरात एकटेच आहेत असं पत्र आलं. म्हणजे बाळशास्त्री आणि वासुदेव हे दोघेही स्वतंत्र कीर्तनकार झाले. त्यामुळं बुवांजवळ आता घरात कुणीही राहिलं नाही. भाऊही कीर्तनाच्या निमित्तानं सतत फिरतीवर असायचे. आई, मी, बेबी, किशोर आम्ही शिक्षणाच्या निमित्तानं नाशकात स्थायिक झालो होतो. एक दिवस अचानक वाईचे बुवांचे भक्त असलेले गणपतराव उर्फ दादा वैद्य घरी आले. आईनं आणि मी त्यांचं यथोचित स्वागत केलं. त्यांना मुक्कामाला ठेवून घेतलं. काय दादा, फार वर्षांनी आलात? अरे त्र्यंबकेश्वरात 16 सोमवाराचं उद्यापन होतं म्हणून आलो. म्हटलं अनायसे आलो आहोत तर भेटून द्यावं. बुवा कुठं आहेत? सध्या पुण्यात भिकारदास मारुती मंदिरात कीर्तनं चालू आहेत. असं, ठीक आहे. काय वहिनी, एकंदरीत छान चाललंय ना?
हो, ठीक आहे.
मुलंही ठीक, त्यांचं शिक्षण वगैरे?
हो आहे ना. यशवंता कॉलेजात आहे, बेबी 10वीत आहे, किशोर 8वीत. चाललंय प्रभू कृपेनं. अहो ते गुरुजी पटवर्धन बुवा काय म्हणतात?
काय वहिनी, आता तर फार कठीण अवस्था झाली आहे. घरात कुणीही नाही. एवढ्या 4 खोल्यांच्या घरात बुवा एकटे पडलेले असतात. खालचे 4 भाडेकरू भाडं देत नाहीत. आपल्या घरून जेवणाचं ताट जातं. पण आता वहिनी हिच्याकडूनही हातसडीच्या भाताचं आणि दळलेल्या पिठाची भाकरी नाही करणं होत. पण बुवा आपला हट्ट सोडत नाहीत.
मग ते बाळशास्त्री आणि वासुदेव कुठे आहेत?
ते आता बुवा झालेत ना.
मग आता गुरुजींचं कठीणच आहे म्हणायचं.
आता उठवत नाही. आता गार पाणी सोसवतं का? सूर्यनमस्काराची या वयात काय गरज? स्वस्थ पडणंही नाही. जो भेटायला जाईल त्याला शिव्या. त्यामुळे माणसंही आता फारशी फिरकत नाहीत. जी फिरकतात त्यांनाही बोलायचं. अहो एक बाई, ती पण कधी कधी येते तर कधी नाही. आली तर तू आंघोळ केलीस का म्हणून विचारतात. परवा तर मोरीतच पडले, कपाळ फुटलं, पायाला लागलं. कणत कणत कसंबसं भिंतीच्या आधारानं अंथरुणावर आले. अंथरुण आता पार दाराजवळ आलंय. परवा असंच दार उघडं राहिलं तर स्वयंपाकघरातली 4-2 भांडी नाहीशी झाली. छोट्याशा ताटलीत मऊसा भात घेतात. कुणी आणून दिलं तर दूध घेतात, नाहीतर दिवस दिवस उपाशी राहतात. मी दिवसभराच्या शेतीच्या कामातनं संध्याकाळी परतलो की बुवांच्या घरी चक्कर टाकतो. मग मला खोल आवाजात कणत कणत सांगतात, अरे गणपत, मी सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही, खावंच वाटतंय, पण अंथरुणातून एक पाय टाकवत नाही. मला भात करून दे. मग मी भात करायचो. तुपाच्या बरणीतनं तूप घालायचो. लिंबाच्या लोणच्याची फोड सटातून घ्यायचो. 4 घास भाताचे झाले की बुवांचं जेवण संपलं.
काही वेगळं करून आणलं तर ते सोवळ्यातलं नाहीये म्हणून खायचं नाही. आता त्यांची बोलणी खायची सवय झाली आहे म्हणून आता आपल्याला काही वाटत नाही. पण आमच्या घरातली पोरं त्यांच्याकडे जायला कुरकुर करतात, कारण ती पोरं गेली की त्यांचीच हेत असणार. हे असं सगळे थोडेच सहन करणार. गणपतरावांनी खूप खूप सांगितलं. बुवांचे हाल भयानक होत आहेत याची जाणीव झाली. तोच गणपतराव जेवता जेवता म्हणाले, अहो वहिनी, ते मला एकदा म्हणाले की मला पैसे हवेत. मी म्हटलं किती देऊ? ते म्हणाले 200. तर मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय हवंय ते मी आणून देतो ना, कारण तुम्ही आता हे पैसे घेऊन औषध आणायला बाहेर पडू शकत नाही. पण तू मला पैसे दे. दुसऱ्या दिवशी मी पैसे दिले. ते माझ्याच अंगावर फेकले आणि म्हणाले, आता असे पैसे नकोत मला. त्या माझ्या समोरच्या कपाटात आर्यांची दिनचर्या या पुस्तकाच्या 200 प्रती आहेत. त्या प्रत्येक प्रतीची 1 रुपया किंमत आहे. तू त्या प्रती शाळा कॉलेजात जाऊन खपव आणि मग मला पैसे दे. गणपतराव नाशकाहून वाईस गेले. बुवा ढासळत चालले. शरीराची लक्तर सुटी सुटी दिसायला लागली. एक दिवस बुवा गेल्याची बातमी केसरीत वाचली. भाऊ तडक गेले. बुवांचं क्रियाकर्म करून भाऊ नाशकात परतले. रात्री घरात आम्ही सर्व बसलो. तेव्हा भाऊ आईला म्हणाले, काय गुरुजींची दशा. अगं, क्रियाकर्माला पैसे नव्हते, वर्गणी काढली. गणपतरावांजवळ बुवांनी 200 रुपये मागितले होते ते मला आठवलं. शेवटी बुवांनी पसायदानाचं देणंही चुकवलं नाही आणि कठोर आग्रहामुळं काहीही हाती आलं नाही. समाधान हेच की बुवांनी हे तक्रार करीत सहन केलं, म्हणून ते आपलं वाटतं.
श्रोते हो, डॉक्टर यशवंत पाठक लिखित मातीचं देणं या पुस्तक अभिवाचनाचा आणि या पुस्तकातल्या पसायदानाचं देणं या प्रकरणाचाही शेवटचा भाग आज आपण ऐकलात. लेखक डॉक्टर यशवंत पाठक संत साहित्याचे गाढे अभ्यासक, तत्वज्ञ, निरूपणकार, विचारवंत म्हणून प्रसिद्धच होते. संवेदनशीलता हा त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देणारा आणि त्यातून त्यांचे उत्तम विचार त्यांच्या लेखणीतून, विवेचनातून साकार करणारा सर्वात महत्त्वाचा गुण ठरतो. निरीक्षण शक्तीतून आणि संवेदनशीलतेतून ते या पुस्तकात वर्णन केलेल्या व्यक्तींच्या मनापर्यंत पोचतात आणि वर्णन केलेल्या व्यक्ती जणू सजीव होऊन बोलू लागतात. हा नितांत सुंदर अनुभव आपण साऱ्यांनीच या मातीचं देणं या पुस्तक अभिवाचनातून घेतला.
या पुस्तक अभिवाचनाला आपण सगळ्या श्रोत्यांनी उदंड प्रतिसाद दिला, अभिप्राय कळवले, हे एपिसोड आणखी शेअर करून त्याला आणखी प्रसिद्धी दिली, त्याबद्दल आपण सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लेखक डॉक्टर यशवंत पाठक यांचं हे सर्वांगसुंदर लेखन अभिवाचनातून आणखी सजीव करण्यासाठी रेडिओ जयंतला विश्वासानं मातीचं देणं या पुस्तक अभिवाचनाची परवानगी दिली ती म्हणजे लेखक डॉक्टर यशवंत पाठक यांच्या पत्नी ज्योत्स्ना पाठक आणि त्यांची सुकन्या अक्षराताई यांचे मनपूर्वक आभार. श्रोते हो, रेडिओ जयंतवर आपण अशाच उत्तमोत्तम दर्जेदार पुस्तकांचं अभिवाचन ऐकणार आहात. आता या पुस्तकानंतर थोड्याच दिवसात आपण ऐकणार आहात शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती या पुस्तकाचं अभिवाचन. तेव्हा पुस्तक अभिवाचनाबरोबरच अनेक दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.